कोल्हापूरकर नाद बाद विषय. लोक म्हणतात पंचगंगेच्या पाण्यात दम आहे म्हणून रश्श्याला चव येते, पण आपला विषय रश्श्याचा नाही ना मटणाचा आहे. आपला विषय आहे कोल्हापूरकरांच्या एकजुटीचा. म्हणजे कसं आहे, कोल्हापूरकर एकत्र आले की विषय झालाच म्हणून समजा. आत्ताचं हत्तीणीचं प्रकरण, महाराष्ट्रातल्या कोणत्या शहरात असं हत्तीसाठी हजारोंच्या संख्येत लोक कामधाम सोडून एकत्र येऊ शकतात, चाळीस पन्नास किलोमीटर चालत जाऊ शकतात, आठवडा आठवडाभर हत्ती परत पाहिजेच म्हणून टोटल मार्केट जाम करू शकतात. आत्ताचं हत्तीचं प्रकरण बघितलं तर लक्षात येईल, या आंदोलनात एकतर सर्वपक्षीय नेते आले, माणसं आली, घरातल्या बायका देखील जिओचं नाव घेऊन बोटं मोडायला आल्या, बारकी बारकी पोरं देखील माधुरीचं पोस्टर घेऊन गावगल्ल्यातून फिरू लागली. इतक्या मोठ्या प्रमाणात गोळा झालेली लोकं पाहून दोनदा वंताऱ्याचे सीईओ इथं आले. वंताराच इथं आणता येतोय का इथवर विषय आला. नियम, कायदे आणि कानून या जंजाळात अडकून न राहता पाहिजे म्हणजे पाहिजे या विषयावर कोल्हापूरकरांनी माधुरीचा विषय रेटला आणि अंबानींसारख्या इतक्या मोठ्या साम्राज्याला धडक मारली. पण कोल्हापूरकरांसाठी असले विषय नवीन नाहीत. आजवर किमान असं पाच वेळा तरी झाले जिथे कोल्हापूरकर आपल्या हक्कासाठी रस्त्यावर उतरलेत आणि कोल्हापूरकर रस्त्यावर उतरले की विषय होणार म्हणजे होणार. दरवेळी कोल्हापूरकरांचा विजय याच हेडलाईन खाली या बातम्यांचा शेवट झालाय. आत्ताचं हत्तीचं प्रकरण तर तुम्हाला माहितीच आहे. अजून हे हत्तीचं प्रकरण धरून पाच प्रकरण अजून आहेत जिथं कोल्हापूरकर एकत्र येऊन जिंकलेत. नेमकी राहिलेली ती चार प्रकरणं कोणती सांगतो. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. तर आता हत्तीच्या प्रकरणात कोल्हापूरकरांनी अंबानींना माघार घ्यायला लावली. असंच एका प्रकरणात कोल्हापूरकरांनी अदानींना देखील कोल्हापूर सोडून जायला लावलेलं. तर हे प्रकरण होतं पाटगाव धरणाचं. तर त्याचं झालेलं असं की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये माणगाव खोऱ्यात अंजिवडे नावाचं गाव म्हणजे कोल्हापूर सिंधुदुर्ग जिल्ह्याचा घाटमाथा. तर या ठिकाणी जंगलात गौतम अदानींचा एकवीसशे मेगावॅटचा हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्ट सुरू होणार होता. आता जागा घाटमाथ्यावरच्या, त्यासाठी एकशे चाळीस हेक्टर जमीन पाहिजे होती. त्यापैकी सत्तर हेक्टर जमिनीवर जलसाठा तयार करण्यात येणार होता. आता कोणताही गाजावाजा न करता, पेपरात बातम्या न येता हे काम चालू देखील झालं होतं. ही बातमी छापली गेली आणि विरोध सुरू झाला, कारण पाटगाव धरणातील शेतकऱ्यांच्या हक्काचं पाणी अदानींच्या प्रकल्पाला जाणार होतं. लागलीच कोल्हापूरच्या स्टाईलने पाटगाव धरण पाणी बचाव कृती समिती स्थापन झाली. लोक एकत्र आली, आंदोलनाला सुरुवात झाली. विषय घाटमाथ्यावरचा असला तरी कोल्हापूरकरांनी यात लक्ष घातलं. शहरात देखील आंदोलनं होऊ लागली. पाटगाव धरणावर एकशे पंधरा गावं अवलंबून होती. त्यांना कोणतीही माहिती शेतकऱ्यांना देण्यात आली नव्हती. हे प्रकरण जोरात तापलं. कृती समितीने जोरदार आंदोलन छेडलं आणि कोल्हापूरकरांच्या रेट्यापुढं अदानींना गुंतवणूक केलेला प्रकल्प सोडावा लागला. अदानी समूहाने कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही हा प्रकल्प माघारी घेत आहोत असं पत्र पाठवलं होतं. थोडक्यात अंबानींना माघार देण्यापूर्वी कोल्हापूरकरांनी अदानींना माघार घ्यायला लावली होती. तिसरं प्रकरण होतं ते टोलचं. कोल्हापूर शहरांतर्गत असलेल्या एकूण एकोणपन्नास किलोमीटरचे रस्ते I R बीने बी ओ टी तत्वावर घेतले होते. म्हणजे शहरांतर्गत असलेल्या रस्त्यावर टोल लागणार होते. देशात आणि राज्यातला हा पहिला प्रायोगिक प्रोजेक्ट होता. म्हणजे हा प्रोजेक्ट यशस्वी ठरला तर देशभरातल्या वेगवेगळ्या शहरातले रस्ते चांगले झाले असते, पण कोणत्याही शहरात प्रवेश करताना लोकांना टोल भरावा लागला असता. I R B company देखील साधी नव्हती. मुंबई पुणे एक्सप्रेसवे सारखा मार्ग त्यांनी बांधलाय. असो, तर पालिकेने मंजुरी देऊन हे काम सुरू देखील झालं. दोन हजार सात पासून काम सुरू झालं आणि तीस वर्ष टोल वसुलीला परवानगी देण्यात आली. झालं, कोल्हापुरात प्रवेश करण्यासाठी टोल लागणार म्हणल्यानंतर ठरल्याप्रमाणे कृती समितीची बांधणी झाली. एन डी पाटलांसह मोठमोठे नेते एकत्र आले. मुळात सर्वपक्षीय कृती समिती म्हणजे किती पण वाकडा असलं तरी सगळ्या नेत्यांना कोल्हापूरकरांसाठी एकत्र यावंच लागणार असं व्यासपीठ. मग ठिकठिकाणी मोर्चे, विरोध सुरू झाला. प्रकरण प्रचंड तापू लागलं, कारण रस्ते पूर्ण झालेले, त्यामुळे खर्चाचा प्रश्न मार्गी लावणं महत्त्वाचं होतं. पण कोल्हापूरकरांसाठी एकच मुद्दा, टोल देणार नाही म्हणजे नाही. कंपनीने तेव्हा टोल चालू करण्यासाठी बाहेरून पैलवान आणलेले. आता कोल्हापुरात बाहेरून पैलवान आणणं यापेक्षा मोठा कुठलाच जोक नव्हता. कोल्हापूरच्या काडी पैलवानांना देखील या बाहेरच्या पैलवानांना टिप्पीरं दिलतं. शेवटी काय झालं, राज्य सरकारने चारशे कोटी रुपये I R B कंपनीला दिले आणि चांगल्या रस्त्यासह कोल्हापूरकरांनी टोल मुक्तीचा विषय मार्गी लावला. त्यानंतर मात्र शहरांतर्गत रस्त्यांवर टोल हा विषय देखील कोणत्याच शहरात निघाला नाही. पण हेच जर दुसऱ्या शहरापासून सुरुवात केली असती तर आज जवळपास प्रत्येक शहरात टोल सुरू झाले असते. ज्याला ही सुपीक आयडिया आलती त्यांना कुठल्या मुहूर्तावर ही आयडिया कोल्हापुरातून सुरू करण्याचा विचार केला त्यालाच ठाऊक. आता चौथं प्रकरण, कोल्हापुरात सर्किट बेंचचा मुद्दा. म्हणजे कोल्हापुरात उच्च न्यायालयाचं खंडपीठ सुरू व्हावं असा मुद्दा. कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या सहा जिल्ह्यांसाठी कोल्हापुरात उच्च न्यायालय व्हावं असा हा मुद्दा. हा मुद्दा चर्चेत आला तो एकोणीसशे त्र्याऐंशी पासून, पण मागण्यांच्या पलीकडे काय होत नव्हतं. दोन हजार दहा साली या सहाही जिल्ह्यातल्या वकिलांनी पन्नास दिवसांपेक्षा जास्त दिवस बहिष्कार टाकला. दुसरीकडे खंडपीठ व्हावं अशी भावना सर्वांचीच होती, पण ते कोल्हापूरपेक्षा पुण्यात सोयीस्कर अशा मतांचा एक गट होता. आता पुणे मोठं, त्यामुळे पुण्याला सोयीचं. शिवाय या सहाही जिल्ह्यांना पुणे काय अतिलांब नाही, त्यामुळे पुण्याच्या बाजूने मत झुकू लागलं. इथे कोल्हापूरकरांची अदृश्य ताकद दिसली, कारण स्थानिक लोकप्रतिनिधी, वकिलांच्या संघटना या कोल्हापूरसाठी फिल्डिंग लावू लागल्या. दोन हजार पंधरामध्ये पुणे की कोल्हापूर अशा चर्चा झडू लागल्या आणि परत एकदा कोल्हापुरात खंडपीठ कृती समिती स्थापन झाली. पहिला कृती समिती स्थापन करायची आणि मग रेटायचं, ही कोल्हापूरची स्टाईल. दोन हजार अठरामध्ये सरकारने देखील एक अर्ज पाठवला. चर्चा सुरू झाल्या आणि अखेर आता कोल्हापुरात सर्किट बेंच सुरू होणार असल्याचा निर्णय झाला.
चाळीस वर्षांपासून कधी पडद्यावर येऊन कधी पडद्यामागून फिल्डिंग लावत कोल्हापूरकरांनी सर्किट बेंचचा विषय मार्गी लावलाच. आता पाचवं आणि शेवटचं प्रकरण काळम्मावाडी धरणाचं. महाराष्ट्रातली कितीतरी शहरं थेट पाईपलाईनसाठी आंदोलनं करत असतात, कधी मधी याच्या बातम्या होतात आणि जातात. आता कोल्हापूर आणि इतर शहरं यातला फरक सांगायचा तर इतर शहरांमध्ये कसं होतं तर विरोधात असणारा एखादा पक्ष अशी मागणी करतो, जनता बघ्याच्या भूमिकेत असते. कधी कधी आपलं फेसबुकवर एखादी पोस्ट टाकून जनता पाण्याची सोय करा म्हणून बोलत राहते. पण कोल्हापूरकरांनी काळम्मावाडी धरणातून पाणी मिळावं, थेट पाईपलाईनचा विषय मार्गी लावावा म्हणून प्रकरण लावून धरलं. खर्च कोण करणार वगैरे वगैरे मुद्दे आले आणि राज्य शासनाला दोनशे कोटी मंजूर करावे लागले. पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना दोन हजार चौदाला वर्क ऑर्डर आली, परत काम बंद परत चालू असा विषय झाला. पण शेवटी त्रेपन्न किलोमीटरच्या पाईपलाईनचा विषय मार्गी लागला. त्यासाठी देखील कोल्हापूरकर एकत्र येताना दिसले. थोडक्यात हक्काचा रस्ता असो वा पाणी, नाहीतर अंबानी अदानीचा इंटरेस्ट असो, कोल्हापुरात अंबानी अदानी आले तर कोल्हापूरकर वार लावून त्यांना आयुष्यभर मटणाच्या पंक्तीत बसवतील. पण कोणी ओरबडून घ्यायला लागलं तर मग आहेच कृती समिती, मग सगळं गाव गोळा होत असतं. कोल्हापूरकरांच्या या स्टाईलमुळेच कधी कधी कोल्हापूर हे शहर नाही तर ती महाग्रामपंचायत अशी टीका होते. पण काही असो, असं नडणं महत्त्वाचं जे हे शहर आणि हा जिल्हा कायम करत आलेला आहे.